शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचं आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात आगमन झालं. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली अमृत उद्योग समूहाच्या वतीनं वारकऱ्यांची सर्व सुविधा केली गेली. रिमझिम पाऊस आणि अत्यंत भक्तिमय वातावरणात नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांसह गावकऱ्यांनी या पालखीचं अभूतपूर्व स्वागत आणि पूजन केलं. पारेगाव बुद्रुक येथे पंढरपूरसाठी निघालेल्या पालखीचं सुमारे 20,000 वारकऱ्यांसमवेत आगमन झालं. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि संचालक इंद्रजित थोरात यांनी पालखीचं पूजन केलं. त्यांच्यासमवेत संत निवृत्तीनाथ देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे, ॲडव्होकेट त्र्यंबकराव गडाख, साहेबराव गडाख, दौलत गडाख, सोमनाथ गडाख, सचिन गडाख, BR Chakor, Navnath Argade, Vijay Rahane यांसह अनेक पदाधिकारी आणि मान्यवरांची उपस्थिती होती. दरवर्षी काँग्रेस पक्षाचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे या पालखीसाठी उपस्थित राहून पालखीचं स्वागत करत असतात. यावेळी ते दिल्लीत असल्यामुळे त्यांनी दूरध्वनीवरून वारकरी आणि गावकरी यांच्याशी संवाद साधला. तर वारकऱ्यांसाठी SMBT सेवाभावी ट्रस्टच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स, अमृत उद्योग समूहातील संस्थांच्या माध्यमातून वारकऱ्यांसाठी राहण्याची सोय, पिण्याच्या पाण्याचा टँकर, दवाखाना, वीज पुरवठा यांसह सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्यात.
विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आज पारेगाव बुद्रुक या ठिकाणी आगमन होत आहे. नाशिक जिल्ह्यातून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पारेगाव बुद्रुक या प्रवेशद्वारावर मोठ्या उत्साहात या ठिकाणी पालखीचं स्वागत करण्यासाठी माननीय माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे महसूल मंत्री आज रोजी उपस्थित नाही, ते बाहेरगावी दौऱ्यावर असल्यामुळे दरवर्षी त्या या ठिकाणी स्वागतासाठी आवर्जून उपस्थित असतात. त्या ठिकाणी पालखीच्या निमित्ताने सर्व सुखसुविधा वारकऱ्यांना पुरवल्या जातील असे गेले 8-10 दिवसापासून आम्ही ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी यथोचित प्रयत्न करत आहोत, केलेले आहेत. वारकऱ्यांना पाणी, टॉयलेटची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था, त्यासाठी ॲम्ब्युलन्स आहे आणि सगळ्या सुखसुविधांनी युक्त असं वॉटरप्रूफ मंडप या ठिकाणी शासनाच्या वतीने दिलेले आहे. त्याची पूर्ण तयारी झालेली असून आम्ही या ठिकाणी पालखी आलेलीच आहे. मोठ्या प्रमाणावर आम्ही उत्सुकतेने स्वागत करणार आहोत आणि संपूर्ण वारकरी संप्रदाय या ठिकाणी जे वारकरी दिंडीमध्ये आलेले आहेत त्यांचं स्वागत आणि त्यांचं भोजनाची व्यवस्था, त्यानंतर झोपण्याची टॉयलेट, बाथरूम सगळी व्यवस्था या ठिकाणी संपूर्णपणे ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आज या ठिकाणी स्वागतासाठी अश्विनाथ विद्यालयाचं लेझिम पथक, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, साधारण 60 ते 65 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी लेझिम पथक या ठिकाणी सज्ज आहे आणि त्यांनी आतापर्यंत एकदम छान असं लेझिम या ठिकाणी केलेली आहे. मी आपल्या पारेगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने तसेच माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीने तसेच आमदार डॉक्टर सत्यजित दादा तांबे साहेब यांच्या वतीने पालखीचं आणि वारकऱ्यांचं स्वागत करतो, ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो आणि सर्व वारकऱ्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
त्र्यंबकेश्वर येथील श्री संत निवृत्तीनाथ महाराज संस्थांच्या वतीने पंढरपूरला आपल्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने जाणारी सर्व पालखी या ठिकाणी दिंडी येत आहे आणि पारेगाव बुद्रुक येथे गेले अनेक वर्ष सालाबादप्रमाणे या ठिकाणी नगर जिल्ह्याच्या सीमारेषेवर या पालखीचं पारेगाव येथे स्वागत केलं जातं. ते स्वागत करण्यासाठी इथे राज्याचे माजी महसूल मंत्री माननीय थोरात साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार होते, परंतु ते दरवर्षी या ठिकाणी उपस्थित असतात, ते त्या ठिकाणी स्वागत करत असतात. आज साहेबांच्या वतीने आम्ही सर्व इथे उपस्थित आहोत. ते आपल्या गावच्या सरपंच आदरणीय गडाखताई, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट गडाख, त्र्यंबकरावजी गडाख साहेब, सर्व या ठिकाणी उपस्थित, पारेगावचे चिंचवड संघाचे संचालक माननीय गडाख साहेब आणि सर्व संजयजी गडाख असे सर्व प्रमुख मंडळी इथे उपस्थित आहेत. वारकरी आपल्यालाही माहिती आहे की एकादशी पंढरपूरचं देवस्थान आणि भागवत धर्म म्हणजे हा आपल्या सर्वांचा, महाराष्ट्रातील सर्वांचा एक श्रद्धास्थान असलेला भागवत धर्म आहे. त्यामध्ये पंढरपूरची दिंडी ही त्यामध्ये एक फार महत्त्वाची मानलेली आहे. तुळशीची माळ, कपाळावर बुक्का आणि पंढरपूरची दिंडी आणि एक विठ्ठलाचं स्मरण या गोष्टी वारकरी संप्रदायाच्या प्रमुख आहेत आणि त्याला अनुसरून या ठिकाणी ही दिंडी येत आहे. निवृत्तीनाथ महाराजांचंही देखील खूप मोठं स्थान या सर्व वारकरी संप्रदायाच्या स्थापनेमध्ये आहे. असा हा एक सोहळा इथे संपन्न होतोय आणि पारेगावचे सर्व नागरिक दरवर्षी सालाबादप्रमाणे खूप चांगल्या पद्धतीने स्वागत करतात. दिंडीचा मुक्काम इथे असतो. पारेगावचे सर्व आबालवृद्ध नागरिक, महिला, भगिनी, बंधू इथे सर्व उपस्थित असतात. खूप मोठी तयारी या ठिकाणी ते करत असतात. आमच्या आदरणीय सरपंच ताई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सालाबादप्रमाणे मोठी तयारी या ठिकाणी केलेली आहे. इथे थोरात साहेबही ह्या रस्त्यासाठी साहेबांनी पूर्वीपासून प्रयत्न केले. हा डांबरी रस्ता त्यांच्या माध्यमातून तयार झालेला आहे आणि दिंडीला एक वैद्यकीय सुविधासुद्धा सौ मथुराबाई भाऊसाहेब थोरात ट्रस्ट SMBT ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एक डॉक्टरांची टीम, 4 लोकांचं पथक, 6 लोकांचं पथक त्या ठिकाणी दिले. ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था थेट पंढरपूरपर्यंत येथे राहणार आहे की जे वारकरी त्यामध्ये सहभागी होतात त्यांना कुठल्याही स्वरूपाच्या ज्या वैद्यकीय सुविधा लागतील त्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आमचा आहे, तो त्या देणार आहोत. अशा पद्धतीने आज या स्वागत समारंभाला आम्ही उपस्थित राहिलो. आणि पुन्हा मला हे सांगायचं आहे की आषाढी महिन्यामध्ये ही जी काय पंढरपूरची दिंडी निघते तो आपल्या सर्वांच्या श्रद्धेचा भाग आहे आणि त्यानिमित्ताने इथे आम्ही सर्वजण स्वागतासाठी उपस्थित आहोत.
यावेळी विविध वारकऱ्यांनी फुगडी खेळत डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन सर्वांच्या समवेत अभंग गायले, तर हरिनामाच्या गजरामुळे वातावरण भक्तिमय झालं आणि परिसर दुमदुमून गेला. Dattatray Gholap, C news Marathi, Sangamner.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.